नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कालभैरव जयंती कधी आहे, त्याचप्रमाणे शुभ मुहूर्त काय आहे, पूजा पद्धत कशी करावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीची सुरुवात ही 11 नोव्हेंबर 2025 वार मंगळवार सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी होईल. अष्टमी तिथी समाप्ती ही 12 नोव्हेंबर 2025 वार बुधवार सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार कालभैरव जयंतीचा सण हा बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात येणार आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी स्नान करून ध्यान केल्यानंतर पूर्वेकडे तोंड करून भगवान भैरवाची पूजा करावी. त्याचप्रमाणे पूजेदरम्यान भैरव चालिसा किंवा भैरव स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने शुभ मानले जाते. भगवान भैरवाला काळे तीळ, नारळ, मोहरीच्या तेलाचा दिवा व गूळ अर्पण केल्याने विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला अन्न देणे खूप शुभ मानले जाते. यामुळे भगवान भैरव लवकर प्रसन्न होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम कालभैरवाय नमः. हा मंत्र आपल्याला या दिवशी आवर्जून जप करायचा आहे.